मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देव, देश, धर्माच्या रक्षणासाठी पद्मशाली समाजासह संपूर्ण हिंदू समाजाने भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPIA महायुतीचे शहर मध्य विधानसभेचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना पाठिंबा राहणार असून सर्वांनी त्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने उभे राहावे, असे आवाहन हिंदुत्ववादी नेते अंबादास गोरंटला यांनी केले आहे. अंबादास गोरंटला म्हणाले, आगामी काळात हिंदुत्वाच्या रक्षणासाठी संपूर्ण सहकार्य आणि काम करण्याची ग्वाही देवेंद्र कोठे यांना दिली आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील पद्मशाली समाजासह सर्व हिंदू बांधवांनी देवेंद्र कोठे यांना निवडून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावेत, असे आवाहनही अंबादास गोरंटला यांनी याप्रसंगी केले आहे.
आज माझ्या घरी सोलापूर शहर मध्यचे भावी आमदार माननीय श्री देवेंद्रदादा कोठे यांनी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवदेश धर्मकार्यासाठी आपलं 100% योगदान राहील, त्यासाठी आम्ही संपूर्ण ताकदीने दादांच्या सोबत आहोत. विनंती आहे की ज्या ठिकाणी धर्म हा विषय येतो त्या ठिकाणी सर्व पक्ष, सर्व विचार, सर्व मतभेद बाजूला ठेवून आपण देव, देश आणि धर्मकार्यासाठीच या सर्व गोष्टीचा पाठिंबा, म्हणजे मी जे काही केलो आजपर्यंत त्या सर्व गोष्टी आज दादासारखा एक उमेदवार आपलं संपूर्णपणे ताकदीने हिंदुत्वाची बाजू 100% घेईल असं त्यांनी ग्वाही दिल्यानंतर आपण संपूर्णपणे ताकदीशी हिंदू समाज म्हणून, पद्मशाली समाज म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊन दादांना भरघोस मतांनी विजयी करावं, हीच शुभेच्छा मी दादांना देतो. जय श्रीराम. जय श्रीराम. भरघोस मतांनी विजयी करावं हीच शुभेच्छा मी दादांना देतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.